नमस्कार मित्रांनो, गोकुळ मिशन योजना सध्या देशभरात राबविल्या जात आहे. पशुधनाच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्राच्या दुग्ध व्यवसायाला चालना मिळवण्यासाठी तसेच शेतकऱ्यांच्या दुग्ध व्यवसायाला वाढविण्यासाठी देशांतर्गत Rashtriya Gokul Mission योजना सध्या राबविल्या जात आहे. आणि मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील बेरोजगार तरुणांना कृत्रिम रेतनाची व्याप्ती वाढविण्यासाठी स्वयंरोजगार मैत्री म्हणजेच मल्टीपर्पज टेक्निशियन रोलर इन इंडियाच्या पदावरती नियुक्ती केली जात आहे. या प्रशिक्षणासाठी नवीन अर्ज प्रक्रिया सध्या सुरू झाली आहे. मित्रांनो, यामध्ये राज्यातील साधारण 150 ते 200 पदासाठी नियुक्ती करण्यात येणार आहे आणि या नियुक्तीच्या पदाकरता आवश्यक असलेल्या प्रशिक्षणासाठी आता अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत आणि याची शेवटची दिनांक 10 फेब्रुवारी 2024 असणार आहे. मित्रांनो, ग्रामीण भागात असलेल्या सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा तसेच दुग्ध व्यवसायात वाढ होऊन शेतकरी यांच्या उत्पन्नात दुपटीने वाढ व्हावी आणि यासोबतच कृत्रिम रेतनांची व्याप्ती वाढावी यासाठी गोकुळ मिशन अंतर्गत मैत्री या पदासाठी आता बेरोजगार तरुणांच्या नियुक्ती देण्यात येणार आहे. आणि यासाठी 12वी उत्तीर्ण असणाऱ्या तरुणांना ज्यांचे वय 18 ते 35 वर्षाच्या आतमध्ये आहे अशा तरुणांना अर्ज या योजनेसाठी करता येणार आहे. आणि यामध्ये पात्र झालेल्या अर्जदारांना 3 महिन्याच्या कालावधीचे प्रशिक्षण देखील मिळणार आहे. यामध्ये एका महिन्याचे क्लासरूम ट्रेनिंग, त्यानंतर 2 महिन्याचे प्रॅक्टिकल ट्रेनिंग अशा प्रकारे प्रशिक्षणाचा यामध्ये समावेश असणार आहे. क्लासरूम ट्रेनिंग हे पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये श्रेणी 1 किंवा तालुका लघु पशुवैद्यकीय किंवा सर्व चिकित्सा किंवा जिल्हा पशुवैद्यकीय चिकित्सालय या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आणि यासाठी इच्छुक असणाऱ्या तरुणांनी आपला अर्ज हा 10 फेब्रुवारी 2024 पर्यंत आपल्या तालुक्यातील पशुधन विकास अधिकारी पंचायत समिती यांच्याकडे सादर करावा अशा प्रकारचे आवाहन पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मित्रांनो, यासाठी आवश्यक असलेला अर्जाचा नमुना आपल्याला पशुवैद्यकीय जे काही तालुकास्तरीय ऑफिस असतं, कार्यालय असतं या ठिकाणी मिळून जाईल. त्याचप्रमाणे या पदासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रासह अर्ज हा 10 फेब्रुवारी 2024 पर्यंत अर्जदारांनी सादर करावा आणि यानंतर आलेल्या अर्जामधून पात्र करण्यात आलेल्या अर्जदारांची या प्रशिक्षणासाठी निवड केली जाईल. हे प्रशिक्षण 3 महिन्याचे असणार आहे आणि यासाठी प्रत्येक जिल्ह्यामधून कमीत कमी 150 ते 200 लाभार्थी यांची निवड करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पशुसंवर्धन विभागाच्या अंतर्गत राष्ट्रीय गोकुळ मिशनच्या अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या मैत्रीच्या नियुक्तीच्या संदर्भातले नवीन प्रशिक्षणाबाबतचे महत्त्वाची अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नेहमीच शासकीय योजनाविषयी उपयुक्त अशी माहिती मिळत असते, त्यामुळे आपल्या या चॅनलला सहकार्य करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.